22ला आलेली प्रश्नपत्रिका उत्तरांसहित सोडवणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी या प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नाची सर्व उत्तरे तुम्हाला दिलेली आहेत. त्या अगोदर जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा. चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, अचूक पर्याय निवडून उत्तरे लिहायची आहेत. बघा, खालील कोणत्या वर्ग समीकरण आहे? यातलं करेक्ट ऑप्शन आहे बी, एक्स कंसात एक्स अधिक 5 बरोबर 2 हे वर्ग समीकरण आहे. बाकीची वर्ग समीकरणे नाहीत. त्यातला दुसरा प्रश्न बघा, ज्याचे पहिले पद ऋण 2 आहे आणि सामान्य फरक ऋण 2 आहे अशा अंकगणिती श्रेणीतील पहिली 4 पदे टिंबटिंब आहेत. करेक्ट ऑप्शन आहे सी, ऋण 2, ऋण 4, ऋण 6 आणि ऋण 8. सी ऑप्शन हा करेक्ट आहे. तिसरा प्रश्न बघा, एक्स व वाय चले असलेल्या एक सामायिक समीकरणासाठी जर डी एक्स बरोबर 49, डी वाय बरोबर ऋण 6 व डी बरोबर 7 तर वायची किंमत किती? करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन डी, ऋण 9. पुढचा प्रश्न बघा, खालील पर्यायापैकी कोणती संख्या संभाव्यता असू शकणार नाही? या दिलेल्या 4 पर्यायापैकी करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन ए 1.5, 1.5. प्रश्न क्रमांक पहिल्यातला बी बघूया. 4x अधिक 5y बरोबर 19चा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर 1 असताना वायची किंमत किती? त्याचे उत्तर बघा, 4x अधिक 5y बरोबर 19, म्हणून एक्सची किंमत जी 1 आहे ती आपण ठेवलेली आहे. 4 गुणिले 1 अधिक 5y बरोबर 19, म्हणून 4 अधिक 5y बरोबर 19, म्हणून 5y बरोबर 19 वजा 4, म्हणून 5y बरोबर 15 आणि वाय बरोबर 15/5, म्हणून वायची किंमत आलेली आहे 3. एक्स बरोबर 1 असताना वाय बरोबर 3. दुसरा प्रश्न बघा, 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे मूळ 2 आहे किंवा नाही ते ठरवा. त्याचं उत्तर बघा, 2mचा वर्ग वजा 5m बरोबर 0. आपण एमची किंमत ठेवलेली आहे 2 गुणिले 2चा वर्ग वजा 5 गुणिले 2 बरोबर 0, म्हणून 2 गुणिले 4 वजा 10 बरोबर 0, म्हणून 8 वजा 10 बरोबर 0, म्हणून ऋण 2 बरोबर 0, म्हणून एम बरोबर 2 हे वर्गीय समीकरणाचे मूळ नाही. तिसरा प्रश्न बघा, जर अंकगणिती श्रेणीत पहिले पद 6 आहे व सामान्य फरक ऋण 3 आहे तर तिचे दुसरे व तिसरे पद लिहा. उत्तर बघा, टी1 बरोबर 6 आणि डी बरोबर ऋण 3 आपल्याला दिलेला आहे, म्हणून टी2 बरोबर टी1 प्लस डी, म्हणून 6 अधिक ऋण 3 बरोबर 6 वजा 3 बरोबर 3 आणि टी3 बरोबर टी2 प्लस डी म्हणजेच 3 अधिक ऋण 3 बरोबर 3 वजा 3 बरोबर 0, म्हणून अंकगणिती श्रेणीचे दुसरे पद 3 व तिसरे पद 0. चौथा प्रश्न बघा, 2 नाणी एकाच वेळी फेकली असता नमुना अवकाश म्हणजेच एस लिहा. त्याचं उत्तर बघा, त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 कडे आपण जाऊया. बघा, खालीलपैकी कोणतेही दोन कृती पूर्ण करा. निश्चयकाची किंमत करण्यासाठी खालील कृती पूर्ण करून लिहा. तुम्हाला इथे कृती ऑलरेडी सॉल्व्ह करून दिलेली आहे, ती तुम्ही नीट पहा. हवं असेल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. त्याचप्रमाणे या प्रश्नातील दुसरी कृती बघा. खालील अंकगणिती श्रेणीचे 19वे पद काढण्यासाठी कृती पूर्ण करा. तुम्हाला कृती ऑलरेडी दिलेली आहे, काही काढलेल्या जागा तुम्हाला भरायच्या आहेत. मी ते ऑलरेडी भरून दिलेले आहेत, तुम्ही त्या नीट पाहू शकतात आणि हवं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकतात. याच प्रश्नातील तिसरा प्रश्न बघा. एक फासा टाकला असता वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या मिळण्याची संभाव्यता काढण्याची कृती पूर्ण करा. कृती मी तुम्हाला इथे सॉल्व्ह करून दिलेली आहे, ती तुम्ही नीट पाहू शकतात. त्यानंतर ह्याच प्रश्नातला बी प्रश्न बघा. खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. खालील एकसामायिक समीकरणे क्रेमर पद्धतीने सोडवण्यासाठी dx आणि dy च्या किमती काढा. बघा, त्यासाठी आपल्याला काही समीकरणे दिलेली आहेत. 3x अधिक 5y बरोबर 26 आणि x अधिक 5y बरोबर 22. आपण ह्या समीकरणाची तुलना करून a, b आणि c म्हणजेच a1, b1 आणि c1च्या किमती काढलेल्या आहेत. त्याचप्रमाणे a2, b2 आणि c2च्या देखील किमती काढलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आपण dx आणि dy च्या किमती काढलेल्या आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, एका खोक्यात 5 लाल पेन, 8 निळे पेन आणि 3 हिरवे पेन आहेत. यादृच्छिक पद्धतीने ऋतुजाला एक पेन काढायचे आहे, तर काढलेले पेन निळे असण्याची संभाव्यता काढा. त्याचं उत्तर बघा. उत्तर मी तुम्हाला इथे सोडून दिलेले आहे. बघा, आपण नमुना अवकाश लिहिलेला आहे, त्यानंतर ए देखील आपण घटना लिहिलेली आहे आणि त्यावरून आपल्याला नंबर ऑफ ए मिळालेली आहे 1/2. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूयात. बघा, पहिल्या n समनैसर्गिक संख्यांची बेरीज करा. त्याचं उत्तर मी तुम्हाला सोडवून दिलेलं आहे. बघा, पुढचा प्रश्न आहे, खालील वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. x वर्ग अधिक x वजा 20 बरोबर 0 असे एक समीकरण आपल्याला दिलेलं आहे. चला तर ते अवयव पद्धतीने कशा प्रकारे सोडवायचे ते आपण पाहूयात.
पुढचा प्रश्न बघा, खालील एक सामायिक समीकरणासाठी x अधिक y व x वजा y च्या किमती काढा. आपल्या समीकरण दिलेले आहेत, चला तर आपण त्याच्या किमती काढूया. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, त्यातील ए बघा, खालीलपैकी कोणतीही एक कृती पूर्ण करूनच लिहा. पहिला प्रश्न आहे के एक्स वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ 3 असेल तर के ची किंमत काढा. तुम्हाला मी ही कृती सोडवून दिलेली आहे, ती तुम्ही नीट पाहू शकता. याच प्रश्नातील प्रश्न क्रमांक 2 बघा, योग्य रीतीने पिसलेल्या 52 पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता काढला तर खालील घटनांची संभाव्यता काढण्यासाठी कृती पूर्ण करा. घटना ए आपल्याला दिलेला आहे, काढलेला पत्ता एक्का मिळणे. घटना बी आहे, काढलेला पत्ता इस्पिकचा मिळणे. ही कृती मी तुम्हाला सोडवून दिलेली आहे, ती तुम्ही नीट खाली बघू शकतात. याच प्रश्नाचा प्रश्न क्रमांक बी बघा, खालील कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. खालील एकसामायिक समीकरणे आलेखाच्या सहाय्याने सोडवा. x अधिक 3y बरोबर 7 आणि 2x अधिक y बरोबर ऋण 1. हा प्रश्न मी तुम्हाला सोडवून दिलेला आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, एका नाट्यगृहात खुर्च्यांच्या एकूण 27 रांगा आहेत. पहिल्या रांगेत 20 खुर्च्या आहेत, दुसऱ्या रांगेत 22 खुर्च्या आहेत, तिसऱ्या रांगेत 24 खुर्च्या. याप्रमाणे सर्व खुर्च्यांची मांडणी केली तर नाट्यगृहात एकूण किती खुर्च्या असतील? त्याचे उत्तर बघा. पुढचा प्रश्न बघा, मनीष आणि सविता यांच्या आजच्या वयाची बेरीज 31 वर्ष आहे. 3 वर्षापूर्वी